उन्हाळा सुरू झाला ना की मुलांना आहे ना येता जाता काही ना काही प्यायला लागतं आणि कारण ऊन असतं आणि मग खेळतून खूप डिहायड्रेशन होतं. मग अशा वेळेस रसना करून दे, टँक करून दे, त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, आर्टिफिशियल कलर असतात. हे सगळं टाळण्यासाठी आपण आहे ना मस्तपैकी छान अशी वर्षभर टिकणारी संत्रा रसाची पावडरच तयार करूयात असा मी विचार केला. तर काही नाही, आता बाजारामध्ये खूप सारे संत्री उपलब्ध आहेत, संत्र्याचे वेगवेगळे प्रकार बाजारामध्ये उपलब्ध आहेत, पण आता नागपूर संत्री आलेली आहे, रसरशीत असते, चवदार असते आणि सोलायलाही सोपी असते, भरपूर रस निघतो, म्हणून मी नागपूर संत्री घेतली आहे. तुम्हाला जे सोयीचं पडेल ना ते संत्र तुम्ही घ्या. तर काय करायचं, हे संत्र सोलून घ्यायचं असं, जितकं शक्य असेल ना तितकं याचं बिया आणि हे साल काढून घ्यायचं, म्हणजे असं वरचं मोकळं करायचं. आपल्याला याचा रस काढायचा आहे. एकतर वरची साल काढून घ्यायची, या शिरा काढायच्या आणि मध्यभागी ओपन करून बिया पण काढायच्या. हे बघा, अगदी सहज निघतं, म्हणून मला हे संत्र वापरण्यासाठी आवडतं. बी आणि साल काढा, यालाच जरा थोडासा वेळ जातो बी आणि साल काढायला. काय होतं ना, हिवाळ्यामध्ये हे सगळे सीझनल भाज्या आहेत ना, फळं आहेत, हे अगदी स्वस्त मिळतात. सो स्वस्त असताना जर हे सगळे उन्हाळ्याची तयारी केली ना तर उन्हाळ्यातलं पण आपलं काम कमी होतं आणि मुलांसोबत आपल्याला देखील सुट्टी एन्जॉय करता येते. चला, आता दोन संत्र्याचाच इथे पल्प मी काढून घेतला आहे. आता हे हवं तर मिक्सरला तुम्ही याचा ज्यूस करून घेऊ शकता, पण माझ्याकडे चॉपर आहे, जरा शॉर्टकट, किंवा मॅशरने मॅश करून पण त्याचा मस्त असा ज्यूस निघतो, पण मी चॉपरमध्ये घालते. चला, आता हे पल्प आपण काढून घेतला. हे बघ, आता हा जो रस आहे हा काढूयात एका गाळणीमध्ये आणि गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचा. भरपूर असा रस निघतो. आता हा जो चोथा आहे हा चोथा काढून घेते. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळूयात, म्हणजे चव छान बॅलन्स होते. वा वा, परफेक्ट अर्धा कप झाला. आता अर्धा कप रस आहे तर एक कप आपल्याला घ्यायची आहे साखर. इथे खडी साखर थोडी फोडून घेतली तरी चालेल, मी रेग्युलर साखर घेते. साखरेमध्ये घालूयात हा आपला संत्र्याचा रस, एकसंध मिसळून घ्यायचा. तर साखर विरघळवून वगैरे घ्यायची नाहीये, पण हा ट्रे छानपैकी उन्हात ठेवायचा, पूर्ण हे सगळं ड्राय आउट होईपर्यंत. एक दोन तीन दिवस जातात, दोन तीन दिवस पूर्ण उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवायचं. फक्त ठेवताना अशी एखादी जाळी ठेवायची, म्हणजे बाहेरची धूळ किंवा माती रसात जात.
आता हा संत्र्याचा रस एक दिवस ठेवला होता, छान ऊन आलंय, हा दुसरा दिवस आहे आणि हे बघा हलकासा घट्ट व्हायला सुरुवात झाली. आता हा रस पूर्णपणे ड्राय आउट होईपर्यंत आणखी एक दोन दिवस उन्हात ठेवायचा. आता हा, अ, साखर घातलेला संत्र्याचा रस आता हा आहे तिसरा दिवस. दोन दिवस ऑलरेडी मी ठेवला आहे आणि हलकासा हा सुकायला लागलाय. हे बघा, थंडीचे दिवस आहेत त्यामुळे हा वेळ घेतोय पण सुकतोय, ड्राय होतोय. मध्ये मध्ये ना असं ड्राय व्हायला लागलं की खरवडून घ्या, नाहीतर काय होईल ना, चिकटलेली साखर काढायला फार त्रास होईल नंतर. आता हा मी स्टीलच्या प्लेटमध्ये काढते, कारण नंतर जर खूप घट्ट झाला ना, माझी इतके वर्ष जपून ठेवलेली ही पाय डिश मला खराब नाही करायची पायरेक्सची. सो हे पसरवूया. व्यवस्थित पसरवून झालं की झाकण ठेवूयात. आणखी एक दोन तीन दिवस तरी लागतील हे सेट होण्यासाठी. आता हा संत्र्याचा रस हा पाच दिवस झाला सेट होतोय. ॲक्च्युली थंडीचे दिवस आहेत त्यामुळे थोडा वेळ जातोय, पण एनिवे कडकडीत ऊन असेल ना तर तीन दिवसात होईल. आता हा पुन्हा मी खरवडून घेते आणि मग पुन्हा उन्हात ठेवायचं. हे बघा हलकासा ओलसर आहे अजूनही, त्यामुळे हे असं मोकळं करून खरवडून पुन्हा पसरवून आणखी एक दोन तीन दिवस जातील सुकं व्हायला. आज आहे सातवा दिवस, बरोबर सात दिवस लागले, पण मी थंडीच्या दिवसांमध्ये हे सोक करण्यासाठी ठेवलं होतं त्यामुळे वेळ लागला. तितकं म्हणावं तितकं ऊन नाही आहे, ढगाळा वातावरण होतं. कडकडीत ऊन असेल ना तर तीन ते चार दिवसात हे व्यवस्थित होऊन जाईल. हे बघा पूर्ण साखर कोरडी कोरडी झाली आहे. हे असं आपल्याला तयार करायचं आणि याला हलकीशी ग्लेज पण आली आहे. आता हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. हे बघा छान असं सुकं सुकं झालंय. आता झाकण लावूयात. पण इथे ताटामध्ये ना खरड आहे, ही काय वाया जाऊ नाही द्यायची. यामध्ये मी घा पाणी घालून ठेवते, याचा आपण सरबताला उपयोग करूयात, म्हणजे मग ताटही क्लीन होईल आणि ते वायाही नाही जाणार. आता ही पूड तयार करूयात. हे बघा छानशी आपली पावडर तयार आहे. आणखी थोडी बारीक करून घेते. चला आता ही पावडर काढूयात. खूप नका फिरवू, साखर आहे, साखरेला पाणी सुटायची शक्यता आहे. हे बघा काय सुरेख रंग आला याला आणि दिसतंय कमाल. भरपूर होते ही पावडर संत्रा रसाची.
आता हे पावडर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. वर्षभर म्हणलं तरी छान टिकते, अजिबात खराब होत नाही. जेव्हा सरबत करायचा तेव्हा थंडगार पाणी घ्यायचं, त्यामध्ये चमचाभर ही पावडर घालायची आणि सरबत करायचं आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.